नमस्कार मित्रांनो, 2022 सालचा जून महिना महाराष्ट्राच्या राजकारणात एक ऐतिहासिक वळण घेऊन आला. याच महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि राजकारणात मोठी खळबळ उडाली. 21 जून 2022 रोजी विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंनी आपल्या समर्थक आमदारांसह शिवसेनेतून बंड केलं आणि त्यातूनच नवीन राजकीय समीकरणं तयार झाली. या पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उठावावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपकी अदालत या कार्यक्रमात सविस्तर भाष्य केलं आहे. फडणवीस म्हणाले की Uddhav Thackeray यांना त्यांच्या पक्षात फूट का झाली याचा दोष ते आमच्यावर टाकू शकत नाहीत, कारण ह्या फुटीचं बीज त्यांच्या व्यवस्थेतच होतं. त्यांच्या मते Eknath Shinde हे बाळासाहेब ठाकरे यांचे खंदे शिवसैनिक होते. ते सहजपणे बंडखोरी करणार नव्हते. पण जेव्हा त्यांना जाणवू लागलं की Uddhav Thackeray हे आदित्य ठाकरे यांना पुढे आणण्यासाठी पक्षातील इतर वरिष्ठ नेत्यांच्या अधिकारात कटिबद्ध हस्तक्षेप करत आहेत, तेव्हा नाराजी वाढू लागली. फडणवीस यांनी स्पष्ट केलं की Eknath Shinde यांच्याकडे असलेलं खातं बाजूला ठेवून त्यांच्या खात्याच्या बैठका आदित्य ठाकरे घेऊ लागले होते. हिंदुत्वाविषयी बोलण्यावर बंधनं होती, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबतची आघाडी होती. शिवाय एकनाथ शिंदेंना विधान परिषद निवडणुकीच्या दिवशी बाहेर बसवलं गेलं तर पक्षातील कन्सल्टंट आता आमदारांना मतदानाचं मार्गदर्शन करत होते. हा प्रसंग एकनाथ शिंदेंसाठी अपमानजनक होता आणि तेव्हाच त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला. फडणवीस पुढे सांगतात की शिंदे यांनी जेव्हा राज्याच्या सीमा ओलांडल्या तेव्हा त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधला आणि सांगितलं मी निघालो आहे. त्यावर मी त्यांना फक्त एवढंच सांगितलं, मी आहे, काळजी करू नका. तेव्हापासूनच निर्णय झाला होता की Eknath Shinde हेच पुढचे मुख्यमंत्री असतील. माझ्या मनात कधीच मुख्यमंत्रीपदाची इच्छा नव्हती, पण भाजपने मला सांगितलं की मला मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागेल. मी पक्षाच्या निर्णयाचा आदर केला. पुढे फडणवीस यांनी स्पष्ट केलं की उद्धव ठाकरेंनी स्वतःचं व्यवस्थापन अशा प्रकारे केलं होतं की त्यातून नाराजी ओसंडून वाहू लागली होती. जे आमदार त्यांच्या पक्षात होते त्यांच्याशी उद्धव ठाकरेंचा संवादच तुटला होता. हेच कारण होतं की शिंदेंच्या नेतृत्वाखाली आमदारांनी बंड केलं. तर मित्रांनो, Devendra Fadnavis यांनी सांगितल्याप्रमाणे माहितीवर तुम्हाला कितपत विश्वास आहे? फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे शिंदेंच्या बाबतीत हे घडलं असेल का, की आणखीन काही कारण असेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.